ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा आंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तुणतुण्याचा,
डबावर दाब तुंतुनाचा,
डफावर थाप तुणतुण्याचा,
डबावर दाब तुंतुनाचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर महाराष्ट्राचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर महाराष्ट्राचा,
शिवप्रभूचा गातो गुणगान हो, शिवप्रभूचा गातो गुणगान.
शिवप्रभूचा गातो गुणगान.
आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, शाहिरान साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साधाला, नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, मुक्कामी भातकुड गावाला, पूर्ण चढून शाहिरी साधाला.
शाहीर कल्याण जातो भवन्याला, जातो भवन्याला गिराजी, जातो भवन्याला गिराजी, जातो भवन्याला गिराजी.
अभो वैकुंठ भूमीवरी प्रवरीच्या तीरी, असे देवगढी दत्त मंदिर यावे पाहण्यास,
दत्त मंदिर यावे महाराज,
गुरु भास्कर गिरी आशीर्वादास,
गुरु भास्कर आशीर्वाद.
शाहीर कल्याण पवन गाणार हो, शाहीर कल्याण पवन गाणार.
शाहीर कल्याण
शाहिराचा खणडला डब, उडाली झोप झाला थरकाप, मर्दानो आळस जरा सोडा,
मर्दानो आळसला सोडा.
रण मैदानी उडवा घोडा, शाहिराचा ऐका पोवाडा हो, शाहिराचा ऐका पोवाडा हो, शाहिराचा ऐका पोवाडा हो. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले महाराष्ट्राच्या कुशीत आणि राजमाता जिजाऊ साहेबांच्या कुशीत. शिवरायाच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची अवस्था, भर दिवसा स्त्रियांच्या वरती अत्याचार होत होता, तरुण दिशाहीन झाला, शेतकऱ्याला न्याय नव्हता. तेव्हा दिकाची विटंबना या ज्ञानोबा तुकोबा नाथ बाबांच्या महाराष्ट्रात.
आणि अशा वेळेला राजा शिंदखेड आणि राजा शिंदखेडचे उमराव लखोजी राजे जाधव यांची कन्या, एकुलती एक कन्या राजमाता जिजाऊ साहेब लक्ष्मीच्या पावलानं भोसल्यांच्या घरात आल्या. शहाजी राजाशी विवाह झाला, संसाराला सुरुवात झाली आणि जिजाबाईंनी या महाराष्ट्रातली परिस्थिती पाहिली, मासाहेबांचं हृदय भरून आलं. पळतच देवघरामध्ये गेल्या आणि आई जगदंबेला नवस केला. काय म्हणाल्या? नाही आता हिंदू धर्माला, नाही आता हिंदू धर्माला, जिजाबाई बोलती अंबेला, एक बाळ द्यावा गे मला, दैत्याचा नाश करण्याला, देवी समोर पदर पसरिला.
आई भवानी पावन अवतारा पावन अवतारा देवी पावन अवतारा देवी पावन अवतारा
आई जगदंबे, एक बाळ दे मला. जगदंब जगदंब. जिजाबाईनं देवीला नवस केला. काही दिवसाचा काळ गेला, मासाहेबाला डोहाळे लागले. शहाजीराजे जवळ आले, बायकोला विचारलं, राणी साहेबा आम्हाला कळालं डोहाळे लागले, काही खावंसं वाटतंय का? डोहाळे लागले की महिला मंडळाला काही काही गोष्टी खाव्याशा वाटतात. कोणाला दही आवडतं, कोणाला तूप आवडतं, कोणाला शिरा आवडतो, कोणाला लाडू आवडतात, कोणाला कवठ आवडतं, कोणाला चिंच आवडते. काही काही तर मातीच खातात. आम्हाला डोहाळे लागले. पण हे माती खाणं आणि खडे खाणं हे असे हे डोहाळे मासाहेबाचे नाहीत. शहाजी राजाने विचारलं, राणी साहेबा काय हवंय, काय मागितलं? तुमचा पोशाख हवा मला. पोशाख राजांना दिला, कमरेला शेला बांधिला, चिरे टोप घातला डोक्याला, तलवार होती कमरेला.
खबरदार शब्द बोलायला, शब्द बोलायला
राज, तुम्ही म्हणालात ना तुला काय आवडतं? मला असं वाटतं मी घोड्यावरती बसावं. डोहाळे सह्याद्रीच्या कड्या कपारात घोड्यावरती चढावं आणि पोटातल्या बाळाला म्हणावं, बाळा माझ्यावर रागू नकोस रे. तुझी आई तू गर्भात असताना तुला घोड्यावरती का बसवते याचं कारण आहे. उद्या तुझा जन्म झाला, तुला असंच घोड्यावरती बसून या रयतेचं काम करावं लागेल बाळा. तुझा सराव व्हावा म्हणून तू पोटात असताना मी घोड्यावरती बसते बाळा, माझ्यावर रागू नकोस. हे मासाहेबांचे गर्भ संस्कार आहे. 9 महिने 9 दिवसाचा काळ झाला. जिजाबाई मुक्कामाला गेल्या शिवनेरी गडावर. कुठे आहे शिवनेरी गड? पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुका, शिवनेरी नावाचा गड. 19 फेब्रुवारी 1630 राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला. हे जरी सत्य असलं तरी 19 फेब्रुवारीच्या अगोदर 2 दिवस म्हणजे 16-17 फेब्रुवारी 1630 ला, म्हणजे 2 दिवस आधी मासाहेब कुठे होत्या? तर मासाहेब होत्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका आणि संगमनेरच्या जवळ एक पेमगिरी नावाचा किल्ला आहे, तिथे होत्या. म्हणजे 2 दिवस जर जिजाबाई आणखी पेमगिरीच्या किल्ल्यावर थांबल्या असत्या तर छत्रपती शिवरायाच्या जन्माची नोंद पुणे जिल्ह्याऐवजी नगर जिल्ह्यात, जुन्नरऐवजी संगमनेर तालुक्यात, शिवनेरीऐवजी पेमगिरीच्या किल्ल्यावर झाली असती. पण त्यावेळेला तो किल्ला मासाहेबांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव सोडावा लागला आणि शिवनेरीवरती सकाळची वेळ एक बाई पळत आली. अहो, ऐकलं का काय झालं? मासाहेब प्रसूत झाल्या, मुलगा झाला मुलगा. एकेकाळी सह्याद्री हसला, एकेकाळी सह्याद्री हसला, आनंदाला कसला, सह्याद्रीत बाळ जन्मला, मुलगा झाला राणी साहेबाला शहाजी
राजा राजा
मुलगा झाला कुणाला? मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला जिजाऊ साहेबाला, मुलगा झाला होता सह्याद्रीला, मुलगा झाला होता महाराष्ट्राला, नवे नवे मुलगा झाला भारत मातेला. छोटस बाळ पाळण्यात घातलं, आया बाया जमल्या. कशाला? पाळणा गायला. पाळणा बांधला, छोटस बाळ पाळण्यात घातलं, पाळणा म्हणायला लागल्या. चार 2-3 मुली इकडे, 4 जणी इथे, लाजू नका.